काही धागेदोरे लागलेला असेल त्यांनी ते इथं सर्व ग्रामस्थांना सांगावे.
राहता तालुक्यातील पुणतांबा परिसरामध्ये काल मध्यरात्रीच्या सुमारास गोदावरी नदीकाठी असलेल्या यज्ञसेनी मंदिरालगतच्या श्री घृष्णेश्वर महादेव मंदिरामधील पिंडीची व नंदीच्या मूर्तीची अज्ञात इसमाकडून तोडफोड करून विटंबना करण्यात आली.
त्याच पद्धतीने मी आपल्या गावाला एक विनंती केली होती, आपल्या गावातील मंदिरं मोजणी करून आणि ज्या ज्या मंदिरांना खिडक्या दरवाजे नाही त्यासाठी आपण वर्गणी करू व मंदिरांना दरवाजे खिडक्या बसवू, तसेच सीसीटीव्ही कॅमेरे बसवू.
ही घटना काल रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून या घटनेमुळे पुणतांबा परिसरात तीव्र पडसाद उमटलेले आहेत. पुणतांबा गावात धार्मिक स्थळाची विटंबना करण्याची ही लागोपाठ घडलेली दुसरी घटना आहे.
ही घटना जर आपण गांभीर्याने जर घेतली असती, आपण किमान दरवाजे बसवले असते तर ही घटना कदाचित.
काल मध्यरात्री घडलेल्या घटनेची माहिती पुणतांबा गावचे प्रथम लोकनियुक्त माननीय सरपंच डॉक्टर धनंजय धनवटे यांना समजली. त्यांनी तात्काळ शिर्डी पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधून घटनेची माहिती दिली. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन मोठ्या फौजफाट्यासह पुणतांब्यात दाखल झाले आणि श्री घृष्णेश्वर महादेव मंदिर परिसरात पोलीस प्रशासनानं पाहणी करून घटनेचं गांभीर्य ओळखले असून ग्रामस्थांच्या मागणीनुसार अहिल्यानगर येथील श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. पुणतांबा परिसरात धार्मिक स्थळाच्या विटंबना करण्याचं सत्र थांबत नसून मागील आठ ते दहा दिवसांपूर्वी पुणतांबा रेल्वे स्थानकात शेजारील असलेल्या हनुमान मंदिराची देखील अशाच पद्धतीनं एका मातेफिरू व्यक्तीनं विटंबना केली होती. या दरम्यान एका अज्ञात माथेफिरूनं हनुमानाच्या मूर्तीची विटंबना केली होती. घटनेच्या दुसऱ्या दिवशी संबंधित माथेफिरू व्यक्तीला अटक करण्यात आली. हे प्रकरण कुठंतरी शांत झालेलं असतानाच अशाच एका घटनेची पुनरावृत्ती काल मध्यरात्री घडलेली असून श्री घृष्णेश्वर महादेव मंदिराला महादेवाच्या पिंडीसह नंदीच्या मूर्तीची विटंबना झाल्याची माहिती समजल्यानं समस्त हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. परंतु या घडलेल्या दोन्हीही घटनांच्या मागे कोणत्या अज्ञात व्यक्तीचा हात असेल ही बाब अद्यापही समोर आलेली नाहीये. या घटनेनं पुणतांबा पंचक्रोशीत मोठ्या प्रमाणात धार्मिक वातावरण ढवळून निघालेलं आहे.
काही धागेदोरे लागलेला असेल त्यांनी ते इथं सर्व ग्रामस्थांना सांगावे.
परिसरामध्ये सध्याला तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक तेवीस डिसेंबर रोजी आशा केंद्र चौक या ठिकाणी निषेध सभा घेण्यात आली.
त्याच पद्धतीने मी आपल्या गावाला एक विनंती केली होती, आपल्या गावातील मंदिरं मोजणी करून आणि ज्या ज्या मंदिरांना खिडक्या दरवाजे नाही त्यासाठी आपण वर्गणी करू व मंदिरांना दरवाजे खिडक्या बसवू, तसेच सीसीटीव्ही कॅमेरे बसवू.
यात हजारो ग्रामस्थ सहभागी झाले होते. पुढील तीन दिवसात घटनेचा छडा न लागल्यास उपोषणाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. घटनेच्या पार्श्वभूमीवर पुणतांबा गावातील आठवडे बाजार व गावातील बाजारपेठा पूर्णपणे बंद ठेवलेल्या आहेत. घृष्णेश्वर महादेव मंदिरातील महादेवाच्या पिंडीसह नंदीदेवाच्या मूर्तीची विटंबना करणारा अज्ञात कोण?
ही घटना जर आपण गांभीर्याने जर घेतली असती, आपण किमान दरवाजे बसवले असते तर ही घटना कदाचित.
घटनेबाबत पोलीस प्रशासनानं चौकशी सुरू केली असून लवकरात लवकर घटनेतील अज्ञात आरोपीला अटक करण्याचं आश्वासन पुणतांबा ग्रामस्थांना देण्यात आलेलं आहे. पोलीस प्रशासनाच्या आश्वासनानंतर आशा केंद्र चौक पुणतांबा येथील रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलंय. घडलेली ही घटना निंदनीय असून तसेच या घटनेची सखोल चौकशी करून त्या अज्ञात आरोपीला अटक करण्याची मागणी पुणतांबा ग्रामस्थांनी केलेली आहे. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Puntamba.